नमस्कार, मी Karishma, my Marathi twenty four into seven news channel मध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
नमस्कार, माय मराठी चॅनलमध्ये स्वागत आहे. आपण आलेलो आहोत वडू बुद्रुक या ठिकाणी. खरं पाहिलं तर आज दहावा दिवस आहे आणि राजे छत्रपती संभाजी महाराज यांच्या या वडू या ठिकाणी खरं तर महाराजांची समाधी स्थळ आहे. या समाधी स्थळाच्या माझ्या पाठीमागे जर पाहाल तर राजा छत्रपती संभाजी राजांच्या या ठिकाणी एक भव्य दिव्य पद्धतीमध्ये असं एक प्रतिमा उभारण्यात आलेली आहे, पुतळा उभारण्यात आलेला आहे. माझ्या पाठीमागे उजवीकडे जर पाहाल तर तुम्हाला छत्रपती संभाजी महाराजांचा असणारा एक छोटा पुतळा, त्याच्यामध्ये असणारा सोन्याचं कडा आहे महाराजांच्या हातामध्ये, तलवार आहे महाराजांच्या जवळ, त्या ठिकाणी कानामध्ये महाराजांची बुगडी बाळी आहे लावलेली. महाराजांनी संभाजीराजांनी वापरलेली त्यांच्या वेळेची जी काही हत्यारे आहेत ती देखील या आतमध्ये सभागृह एक जे आहे त्याच्यामध्ये ठेवण्यात आलेली आहे समाधी स्थळामध्ये. इकडे माझ्या डाव्या बाजूला जर तुम्ही पाहाल तर डाव्या बाजूला या ठिकाणी शिवभक्त काही जमलेले आहेत, काही संभाजीराजांचे भक्त या ठिकाणी आलेले आहेत. आणि ही भक्त आज या ठिकाणी येत असताना तसंही पाहिलं तर आज ज्या वेळेला आपण या ठिकाणी प्रवेश करत असतो, या प्रवेश करत असताना या ठिकाणी शिस्तबद्ध मध्ये असणारे हे जे शिवभक्त आहेत हे सर्व येऊन या ठिकाणी माहिती घेत आहेत, संभाजीराजांचं या ठिकाणी समाधीचं दर्शन घेत आहेत आणि आतमध्ये ज्या पद्धतीने आहेत की महाराजांच्या काळामध्ये वापरण्यात आलेली जी शस्त्र आहेत हे शस्त्र ठेवलेले आहेत. आपण जर या ठिकाणी आलात नसेल तर आपण या नक्की या ठिकाणी वडू या ठिकाणी येऊन छत्रपती संभाजी राजांच्या समाधी स्थळाचं दर्शन घ्यावं आणि या माय मराठी न्यूज चॅनलच्या माध्यमातून चला तर मी तुम्हाला दाखवतो समाधी स्थळाचं दर्शन आणि आतमध्ये असणाऱ्या महाराजांच्या हाताऱ्यांची ओळख.
नुसता फोटो गाडी लावून फायदा नसतो काय त्याचा. काय नाही.
दर्शन घेतलं नाही.
कायला म्हणाले.
संभाजी महाराज की जय, भारत माता की जय, हिंदू धर्म की जय. हिंदू साठी झुंजासी मारावे राज्या पुढे मारो निघाला पत्ते की धरावा अव बडवावा की बुडवावा. पुण्यश्लोक छत्रपती श्री छत्रपती श्री संभाजी की जय. हिंदू.
शिवरायांचा यांचा आठवा शिवरायांचे कैसे चालणे कैसी असे सकळ सुख तो योग केली याहुनी पुरुष या शिवरायांची या लोकी निशयाचा.
आणि कैद झाले त्यावेळेस महाराजांना शंभूराजांना. शिवाय जिवंतपणे शिवाजी महाराजांना इकडे आले असते, त्यांचा दावा तेरावा करायला लागला असं स्वराज्याचा, का तर ते सुरक्षित पोहोचावे परत महाराष्ट्रात.
स्वामीनिष्ठ कवी कलश समाधी. छत्रपती संभाजीराजे यांच्याबरोबर असणारे कवी कलश यांची या ठिकाणी समाधी बांधण्यात आलेली आहे.
चालू घडामोडींचे अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.